वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. आमणापूरच्या शिवनेरी महिला पतसंस्थेस REEL STAR प्रज्ञा व अक्षय यांची सदिच्छा भेट. आमणापूर येथील अल्पावधीतच सभासदांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या शिवनेरी महिला ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या कार्यालयास सुप्रसिद्ध Colors Marathi reel star Pragya Chougule आणि Colors Marathi reel star Akshay Chougule यांनी भेट दिली. यावेळी संस्थेचे संस्थापक अनमोल राडे, ऋषी निकम, नाट्य कलाकार महेश गोरंबेकर, अक्षय कांबळे, पवन फडतरे, सुरेश पैलवान, विशाल निकम, दत्ता पाटील, संभाजी कोळी यांनी त्यांचे स्वागत केले.
शिवनेरी महिला पतसंस्था मर्यादित आमणापूर या संस्थेने अल्पावधीच कार्यात सामाजिक बांधिलकी, गोरगरिबांना सहकार्य करण्याचे भरपूर प्रयत्न केलेले आहे. तसेच ह्याच्या पुढे पण त्यांच्याकडून काही चांगले काम घडेल व सेवा घडत राहू हीच शिवनेरी संस्थेस मनापासून शुभेच्छा. आपली माणसं, आपली संस्था, शिवनेरी. सपला विषय.